नवीन प्रॉपर्टीचा व्हिडिओ सर्वात आधी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आज पुण्यामधील दत्तवाडी या परिसरामध्ये प्राईम लोकेशनला अकराशे स्क्वेअर फुटाची प्रॉपर्टी आपल्याकडे आलेली आहे. या ठिकाणी समोर पी एम टी बसची सुद्धा सुविधा आहे. याच मेन रस्त्यापासून अगदी जवळच्या अंतरावरती आजची ही प्रॉपर्टी आहे. याच रस्त्याला क्राऊड चांगला असतो, गर्दीसुद्धा चांगली असतात. वाहनं तुम्ही पाहू शकता, चांगल्या पद्धतीने या रस्त्यावरती क्राऊड गर्दी तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, व्यावसायिक दृष्टिकोनातून आज अकराशे स्क्वेअर फुटाची प्रॉपर्टी असेल. या प्रॉपर्टीपासून म्हात्रे ब्रिज असेल, टिळक रोड असेल, सिंहगड रोड असेल, त्याचबरोबर दांडेकर पूल असेल, त्याचबरोबर डेक्कन असेल, अशा सगळ्या काही गोष्टी अगदी जवळच्या अंतरावरती आहे. पी एम टी बसची सुविधा असलेला मोठा प्रशस्त रस्ता आणि याच रस्त्याच्या जवळ अकराशे स्क्वेअर फुटाची प्रॉपर्टी कमर्शियल दृष्टिकोनातून आपल्याकडे आलेली आहे. या प्रॉपर्टीच्या आजूबाजूला सगळे काही घरं तुम्हाला पाहायला मिळतील, छोटछोट्या बिल्डिंग्स असतील त्या पाहायला मिळतील. मेन मुख्य रस्त्यापासून अगदी जवळच्या अंतरावरती समोरील हे जे शॉप तुम्हाला दिसत आहे हे जवळजवळ अकराशे स्क्वेअर फुटाचं शॉप असून हे शॉप भाड्याने देण्यासाठी आपल्याकडे आलेलं आहे. मुख्य रस्त्यापासून अगदी जवळच्या अंतरावरती हे अकराशे स्क्वेअर फुटाचं ऑफिस या ठिकाणी तुम्हाला मिळतंय. म्हणजे या ऑफिसला येण्यासाठी समोरचा रस्ता तुम्ही पाहताल तर त्या मुख्य रस्त्यापासून येणारा समोरचा रस्ता आहे. त्याचबरोबर हा सुद्धा समोरचा रस्ता याच ऑफिसकडे येतो आणि बॅक साईडने सुद्धा आणखी एक रस्ता येतो. म्हणजे तीन रस्ते या ऑफिसला येण्यासाठी आहेत आणि मुख्य चौकामध्ये आजची प्रॉपर्टी आपल्याकडे आलेली आहे. तर मित्रांनो, आजूबाजूचा सगळा काही जो एरिया आहे तो मोठ्या प्रमाणात रेसिडेन्शियल एरिया तुम्हाला पाहायला मिळेल. रेसिडेन्शियल एरिया असलेल्या एरियामध्ये रोड लगत जवळच्या अंतरावरती प्रॉपर्टी आपल्याकडे आलेली आहे. तर अकराशे स्क्वेअर फुटाचा टोटल एरिया आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला गोडाऊनसाठी असेल, त्याचबरोबर तुम्हाला स्टोरूमसाठी सुद्धा पलीकडे एक रूम आहे आणि टॉयलेट बाथरूमची सुविधा आहे. एवढं चांगलं ऑफिस चांगल्या लोकेशनला, प्राईम लोकेशनला तुम्हाला उपलब्ध होतोय. अकराशे स्क्वेअर फुटाचा मोठा प्रशस्त एरिया आहे. ऑफिसची जागासुद्धा मोठी प्रशस्त आहे. हे ऑफिस कोणत्याही ऑफिशियल वर्कसाठी, गोडाऊनसाठी तुम्ही या ठिकाणी वापर करू शकता. पलीकडे सुद्धा एक स्टोरूम आहे आणखी, म्हणजे एवढी मोठी स्पेस या ठिकाणी तुम्हाला वापरण्यासाठी मिळते आणि शिवाय ग्राउंडला ऑफिस आहे, चांगली गोष्ट आहे. या प्रॉपर्टीपासून सगळ्या काही गोष्टी जवळच्या अंतरावरती आहे. या ठिकाणी टॉयलेट बाथरूमची सुद्धा सोय आहे आणि समोर पुढे गेल्यानंतर ही स्टोरूम तुम्ही पाहू शकता. तुमचं एक्स्ट्रा मटेरियल सामान या ठिकाणी तुम्ही स्टोअर करू शकता. चांगल्या लोकेशनला चांगलं ऑफिस मिळतंय, सोडू नका. सिटीमध्ये मिळतंय, सिटीमधल्या सगळ्या काही गोष्टी या ऑफिसपासून जवळच्या अंतरावरती आहे. याचं जे भाडं आहे ते जवळजवळ पंचावन्न हजार रुपये भाडं आहे महिन्याला आणि याचं डिपॉझिट आहे दीड लाख रुपये. पंचावन्न हजार रुपये भाडं आणि दीड लाख रुपये डिपॉझिट. प्राईम लोकेशनला चांगली प्रॉपर्टी मिळते भाड्याने रेंटवरती. सोडू नका, व्हिजिट करा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर दिलेला आहे आणि टायटलवरती सुद्धा नंबर दिलेला आहे. तर संपर्क साधा त्यांच्याशी आणि या प्रॉपर्टीबद्दल सविस्तर माहिती जाणून घ्या. तर चला मित्रांनो, अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.